शर्यत क्षेत्रातले एक शिस्तबद्ध मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती असं श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं मौजे वडकी तालुका हवेली जिल्हा पुणेकरांचं पारंपरिक हिंद केसरी मानाचं मैदान. आणि या मानाच्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून साडेसातशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्या साडेसातशे गाड्यापैकी नऊ गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. त्यामध्ये फायनलच्या आजच्या या मैदानातला नऊ नंबरचा मानकरी ठरला, नऊ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी अधिरा सागर मदने लेंगरे या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. शिवशंभो प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी, शौर्य दैवत गोयकरवाडी लोणंद यांचा या ठिकाणी प्रभू पाला आणि त्याजूला अब्दुल रहमान मकबूल मिस्त्री नाणेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा लक्ष एक्कावन्न एक्कावन्न पाला. लक्ष आणि प्रभू आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरसेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड सासवडकरांचा बादल पाला आणि त्यातूला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटा मुंबई यांचा साई अकरा अकरा पाला. साई आणि बादल आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
शिस्तीचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती असं वडकीकरांचं शिस्तीचं मैदान आणि या मैदानातला सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच व धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न कुमारी कार्तिक आप्पा सेठ वावळ भांडेवाडी श्रीमंत निकम जाम आणि पैलवान प्रवीण फौजी अंगापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. कार्तिक याप्पा सेठ वावळ श्रीमंत निकम जाम आणि पैलवान प्रवीण फौजी अंगापूर यांच्या नावावर नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली. जयश्री बाळासाहेब गोळे ब्रह्मारवी यांना शिरगावकर मैदान फॅन्स क्लब मुळशी चिक्या ग्रुप हिंजवडी ओमकार सेठ गोळे यांचा या ठिकाणी शिवाय पाला आणि त्याच्या जोडीला टग्या पाला. टग्या आणि शिवाय आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पहलवान साईनाथ रघुनाथ भवार या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर पैलवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांचा या ठिकाणी चित्र्या आणि त्याच्या जोडीला पाला शिवम डेअरी फार्म दहीगाव दहीगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न चंद्रकांत निकम चिंदवले भरत चव्हाण कुमठे यांचा हिंद केसरी लारू फॅन्स क्लब या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली चंद्रकांत निकम चिंदवली भरत चव्हाण कुमटे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी दिकर दिनकर शेठ माने सातारा थैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पाला. आणि त्यातूला कुमारी राजश्री अर्जुन पटाडे दुराजीबाव खडके छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या पाला. हरण्या आणि बावऱ्या आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेलं वडकीकरांचं एक नामवंत मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी यश बापूसडे आंबेकर भरत तात्या मोडक वडकी पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली यश बापू शेठ आंबेकर सोहम जगदीश बापू शिंदे भरत तात्या मोडक वडकी यांचा या ठिकाणी सर्जापाल आणि तुला सदाभाऊ मास्तर रेठरे धरण संभाबा काले यांचा संघर्ष योद्धा महिब्या पाला. महिब्या आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातला तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली Vaishnavi Mohan Madne M M group Peth यांचा या ठिकाणी छोटा राजा पाला आणि त्याचवेळेला जय गणेश बैलगाडा संघटना पप्पू शेठ खांडेभराड बाजी शालरूप तळेगाव यांचा वजीर वजीर आणि राजा आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं एक पारंपरिक हिंद केसरी मानाचं मैदान वडकीकरांचा आणि या वडकीकरांच्या मैदानातला दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
ज्या गाडीनं आजच्या मैदानामध्ये सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं अशी सुंदर अशी गाडी या ठिकाणी पात्र ठरली. तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते डॉक्टर आनंद बल्लाळ सर सातारा यांचा या ठिकाणी आदत किंग सचिन आणि तेजूला सिन्हा ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशीनगर यांचा लक्ष्या सचिन आणि लक्ष्याचं या ठिकाणी आदत आदतचं नियोजन केलं आदरणीय श्री जीवनाप्पा दिडगे नांदेड सिटीकरांनी. आणि त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सचिन आणि लक्ष्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं एक महाराष्ट्रातलं शिस्तबद्ध मैदान श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदत्त तरुण मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर आयोजित सलग पस्तीसव्या वर्षात पदार्पण असलेलं हे वडकीकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न श्री काळवाय प्रसन्न अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कात्र बदलापूर दत्ता पाटील झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. या मैदानाचं आणि या वडकीकरांचं वैशिष्ट्य आणि त्या समीकरणाला तोड देऊन प्रत्येक मैदानात फायनलसाठी पात्र ठरतात असे आदरणीय श्री कुमारी अनुजा नितीन शिवाय हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपगा बदलापूर, दत्ता पाटील जरे यांचा या ठिकाणी पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पाला भद्र मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजे पूल यांचा या ठिकाणी हिंद केसरी लखन लखन आणि पाखऱ्याचं परफेक्ट असं नियोजन केलं अमोल शेठ खोटे यांनी आणि त्याच्या भव्य दिव्य अशा हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.